Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी पाच मिनिटात जाळीदार घावणे कसे करायचे ते पाहणार आहे, त्यासोबत लागणारी चटणी कशी करायची ते पाहणार आहे. हे बघा, आपण एकदम छान असे पांढरे शुभ्र जाळीदार असे हे घावणे आपले झालेले आहेत. कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी पाच मिनिटात तांदळाच्या पिठापासून आपण हे घावणे छान अशी बनवलेली आहेत. बघा, एकदम छान अशी मऊसूत आणि एकदम पांढरी शुभ्र आणि एकदम जाळीदार अशी कोणतीही तयारी न करता एकदम छान अशी तुम्ही पाच मिनिटात अशी घावणे बनवू शकता. एकदम छान अशी घावणे झालेली आहे. आणि त्याचबरोबर खोबऱ्याची चटणी कशी करायची ते पाहणार आहे. एकदम मस्त अशी रेसिपी आहे. बघा, तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी पाच मिनिटात अशी ही घावणे तुम्ही बनवू शकता. एकदम जाळीदार होतात आणि मस्त अशी होतात आणि चवीला तर एकदम मस्त लागतात. बघा, एकदम छान अशी झालेले आहेत. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप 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 आवडतील आणि एकदम छान असे होतात, चवीला पण छान होतात. बघा, मस्त झालेले आहेत. तुम्हाला दिसतच असतील की एकदम छान अशी जाळी आलेली आहे. एकदम मऊ लुसलुशीत एकदम छान अशी ही घावणे आपली झालेली आहेत आणि मस्त चवीला झालेले आहेत. तर चला, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथे घावणे बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे कोणत्याही वाटीच्या किंवा कपच्या कपचं आपण इथे प्रमाण घ्यायचं आहे आणि त्याच बघा, तुम्ही कपाच्या किंवा वाटीच्या प्रमा प्रमाण घ्या. मी इथे कपने दीड कप इथे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. बघा आपण बघा, आणि त्यामध्ये चवीनु चवीनुसार इथे मीठ घातलेलं आहे. आणि बघा, आता ज्या कपने आपण साहित्य घेतलेलं आहे, तुम्ही वाटीने घेतलं असेल तर त्याने पाणी घाला. इथे मी कपने घेतलेलं आहे दीड कप तांदळाचं पीठ. त्यामध्ये आता एक कप मी पाणी घातलेलं आहे आणि हे आपल्याला बघा मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, एक कप पाणी घातले पण अजून थोडं घट्ट वाटते, त्यामुळे मी ह्यामध्ये अजून एक कप पाणी घातलेलं आहे. आणि गुटळ्या मोडत आपण हे छान असं पातळ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. बघा, छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. बघा, तुम्ही कोणत्याही पिठाचे इंद्रायणी तांदूळ सोडून तुम्ही कोणत्याही तांदळाच्या पिठाचे घावणे बनवू शकता. बघा, एकदम छान असे होतात. बघा, मी दोन कप इथे पाणी घातलं होतं आणि छान असं मी दोन कप पाणी घातल्यानंतर थोडं घट्ट वाटत होतं, त्यामुळे अजून अर्धा कप पाणी घालून एकूण ते दोन ते अडीच कप पाणी घालून छान असं हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघितलीच असेल, या पद्धतीची आपल्याला हवी आहे. आणि त्यामध्ये आता बघा आपण आता हे भिजत वगैरे ठेवणार नाही, लगेचच याचे इन्स्टंट इन्स्टंट असे आपण घावणे बनवणार आहे. त्यासाठी आपण तवा कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यावर या पद्धतीने सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे. बघा तवा आपला कडकडीत गरम झालेला आहे आणि पीठ आपण छान असं मिक्स करून यावरती घालून घेणार आहे. बघा तवा आपला कडकडीत गरम झाला की छान असे आपले घावण्यांना जाळी छान पडते. बघा ही छान अशी टिप्स आहे. बघा जाळीदार घावणे होण्यासाठी एकदम कडकडीत तवा गरम केला की छान जाळी पडते. बघा एकदम छान अशी जाळी पडते. बघा त्यामुळे तुम्ही पण बनवताना असे छान असा तवा गरम करून घ्या आणि त्यावर तेल लावून घ्या आणि या पद्धतीने बॅटर आपल्याला ओतून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने आणि कन्सिस्टन्सी बघा या पद्धतीने हवी आहे आपल्याला बॅटरची. आणि यावर बघा सगळीकडे मी घालून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि त्यावर झाकण ठेवून दोन मिनटं आपल्याला खालच्या साईडने छान असं हे शिजवून घ्यायचं आहे, वाफ देऊन घ्यायचे आहे याला. म्हणजे छान असं घावणं आपलं शिजलं जातं, छान असं भाजलं जातं. बघा दोन मिनिटानंतर बघा खालच्या साईडने छान असं हे भाजलेलं आहे. आता आपण बघूया. बघा इथे बघा छान असं घावणं आपलं तयार झालेलं आहे. बघा मी खालच्या साईडने दाखवते, छान असं भाजलेलं आहे. दोनच मिनिटात हे छान असं तयार झालेलं आहे आणि अजिबात चिकटत नाही. छान असं घावणं आपलं तयार झालेलं आहे. बघा बघा या पद्धतीने आता पलटी करून आपण दुसरी साईड पण छान अशी भाजून घेऊया. बघा इथे मी पलटी करून दुसरी साईड पण भाजून घेते. बघा या पद्धतीने बघा या पद्धतीने भाजून घेते. बघा जाळी छान आलेली आहे, छान असं आपलं घावणं तयार झालेले आहे. आता हे बघा दोन्ही साईडने आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. इथे मी गॅसची फ्लेम लो केलेली आहे. बघा या पद्धतीने एकदम छान असं तयार झालेलं आहे. जाळी बघा किती छान आलेली आहे. आणि हे छान असं भाजल्यानंतर कोणत्याही जाळीदार भांड्यावर आपल्याला घावणं आपलं काढून घ्यायचं आहे. म्हणजे ते गरम आहे तोवर त्यातली थंड होईपर्यंत आपण आणि ते छान असं जाळीदार असं भांड्यावर काढून घ्यायचं, म्हणजे त्यातली वाफ निघून जाते आणि ते थंड होतं छान असं आणि खाली चिकटत नाही. आणि दुसरं आपलं घावणं बनते तोवर ते जाळ आपल्या भांड्यावर तसंच ठेवायचं आहे आपल्याला. आणि नंतर दुसरं घावणं बनलं की गडी घालून ठेवायचं आहे. आता इथे मी दुसऱ्यांदा जेव्हा आपण घावणं बनवणार आहे त्या त्यामुळे त्याआधी आपल्याला तवा असा कडकडीत गरम करून घ्यायचा आणि तेल लावून घ्यायचं आणि बॅटर आपण खालून छान असं मिक्स करून घ्यायचं, नाहीतर खाली पीठ राहतं तांदळाचं आणि वर पाणी होतं आणि छान असं बनत नाही. त्यामुळे खालून छान असं आपल्याला मिक्स करून नंतरच आपल्याला बॅटर आपल्याला ओतून घ्यायचं आहे. त्याआधी तव्याला तेल लावून घ्यायचं आहे, तवा कडकडीत गरम करून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने बॅटर आपल्याला ओतून घ्यायचं आहे. बघा प्रत्येक वेळेस आपल्याला घावून बन बनवताना ही प्रोसेस करायची आहे. बघा तवा कडकडीत गरम करून घ्यायचा, त्यावर तेल लावायचं आणि बॅटर असं छान असं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून छान असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने बघा छान असं हे दोन मिनटं आता वाफ देऊन घ्यायचं. इथे बघा दुसरं पण आपलं छान असं घावणं आपलं तयार झालेलं आहे, खालच्या साईडने भाजलेलं आहे बघा. मी पलटी करून छान असं दुसऱ्या साईडने हे भाजून घेणार आहे. बघा छान असे होतात जाळीदार बघा, आणि खाली अजिबात चिकटलेलं नाही काय नाही, एकदम मस्त असे तयार होतात जाळीदार. जाळी बघा किती मस्त आलेली आहे आणि तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. आता बघा दुसरं आपलं घावणं तयार झालेलं आहे, त्यामुळे हे आता आपण घडी घालून ठेवायचं आहे, अजिबात चिकटत नाही बघा. आणि दुसरं आपण यावरती टाकून घ्यायचं आहे, अजिबात हे चिकटत नाही बघा. बघा इथे आपली घावणे तयार झालेले आहे तांदळाच्या पिठाची. बघा या पद्धतीने छान अशी तयार झालेली आहेत आणि अजिबात चिकटत नाहीत, मस्त अशी मऊ लुसलुशीत तयार झालेली आहेत बघा. आणि आपण आता यासाठी लागणारी चटणी कशी करायची ते पाहणार आहे बघा. आणि पटकन ही झालेली आहेत पाच मिनिटात एकदम छान अशी चटणी बनवण्यासाठी मी एक वाटी असं ओलं खोबरं घेतलेलं आहे बघा. आणि त्यामध्ये आता मी आता डाळवं घेतलेलं आहे बघा, फुटाण्याची भाजलेली डाळ असं डाळवं घेतलेलं आहे तीन चमचे आणि दोन इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुमच्या आवडीनुसार मिरची घालू शकता. आणि मी इथे थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे बघा, कोथिंबीर थोडीशी घालते, त्यामध्ये पाव चमचा मी जिरे घालते, तुमच्या आवडीनुसार तुम्ही साहित्य घालू शकता. पाव चमचा साखर घालते, ऑप्शनल आहे. आणि चवीनुसार मीठ घालते बघा. आणि याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून छान अशी आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. मी गरजेनुसार यामध्ये पाणी घालून छान असं हे चटणी बघा वाटून घेतलेले आहे. आता तुम्ही ही अशीच खाऊ शकता, पण आपण याच्यावर तडका देऊन घेणार आहे बघा. छान असे बघा आपली चटणी यावर तडका देणार आहे. आता तडका देण्यासाठी बघा इथे तडका पॅनमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल असं गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मी अर्धा चमचा इथे मोहरी घातलेली आहे आणि त्यामध्ये दोन लाल सुक्या मिरच्या घालणार आहे. बघा, छान अशा लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि पाच ते सात कढीपत्त्याचे पाने आणि तडका आपला छान असा आपण चटणीवर घालून घेणार आहे, छान असं ओतून घेणार आहे. बघा, छान असा तडका आपला लागलेला आहे चटणीला. चटणी आपली तयार झालेली आहे. बघा, मिक्स करून घेऊया. ही चटणी तुम्ही नाश्त्याच्या कोणत्याही नाश्त्याच्या कोणत्याही पदार्थासोबत खाऊ शकता. डोसासोबत, ढोकळ्यासोबत, घावणे घावणे आपण बनवले त्यासोबत, कशासोबतही खाऊ शकता. बघा, इथे मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. आपले घा घावणे पण तयार झालेले आहेत. आता आपण सर्व करूया. इथे बघा, छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. आपण मस्त अशी चटणी तयार झालेली आहे, यामध्ये घालून घेऊया. बघा, छान असे पांढरे शुभ्र जाळीदार आणि इन्स्टंट असे आपले घावणे तयार झालेले आहेत. बघा, छान असे तुम्ही तांदळाचं पीठ असं तुम्ही तांदळाचं पीठ असं स्टोअर करून ठेवलं की तुम्हाला कधीही या पद्धतीचे इन्स्टंट घावणे तुम्ही बनवू शकता. तुम्हाला तुमच्या नाश्त्याला किंवा मुलांच्या डब्याला असं तुम्ही पटकन असं पाच मिनिटात हे घावणे तुम्ही तयार करू शकता. आणि मस्त असे हे घावणे झालेले आहेत. बघा, पांढरे शुभ्र जाळीदार आणि एकदम मस्त असे आणि अजिबात चिकटलेले नाहीत बघा, आणि मऊ लुसलुशीत एकदम छान असे झालेले आहेत आणि चवीला तर एकदम मस्त लागतात. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा छान असे तुम्ही बनवून बघा. एकदम छान असे झालेले आहेत बघा, मस्त असे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.